नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
प्राध्यापक डॉक्टर आनंद गिरींना यशस्वी फाउंडेशनचा समाजभूषण पुरस्कार प्रदान. कोडोली येथे झालेल्या यशस्वी फाउंडेशनच्या दख्खन सोहळ्यामध्ये प्राध्यापक डॉक्टर आनंद गिरींना राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा सौ रुपालीताई चाकणकर व आमदार चंद्रदीप नरके साहेब यांच्या हस्ते समाजभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर गोकुळचे संचालक अमरसिंह पाटील, बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष भारत पाटील, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष बाळू अण्णा, बॉबी इंगवले, यशवंत शिक्षण संस्थेचे सचिव डॉक्टर जयंत पाटील व यशस्वी फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ विनिता पाटील व इतर मान्यवर उपस्थित होते. प्राध्यापक डॉक्टर आनंद गिरी यांनी गेली त्रेचाळीस वर्षे महाराष्ट्र स्तरावर सांस्कृतिक चळवळ सुरू ठेवलेली आहे. तसेच विविध नियतकालिकेमधून अनेक विषयावर लेख लिहिले आहेत. आतापर्यंत लोकसंस्कृती, शेती, इतिहास व सामाजिक प्रश्न अशा विषयावर एकवीस पुस्तकं लिहिली व काही प्रकाशनाच्या मार्गावर आहेत. गिरी सरांनी लोककलावंतांचे प्रश्न सोडविण्यासाठी मोठे प्रयत्न केले आहेत. सांस्कृतिक, सामाजिक व शैक्षणिक कार्याबद्दल हा पुरस्कार देण्यात आला आहे.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.